संभा। ज्वाला है ज्वाला थांबत नाही मारताना शत्रूचा विचार सुद्धा करत नाही ना हुजूर ना आणि ते नाव सुद्धा आता मराठीने गायब करून टाकलं आणि त्याचं छत्रपती संभाजीनगर करून टाकलं तीनशे पासष्ट किल्ले घ्यायला औरंगजेबाला किती वर्ष लागतील आणि मिर्झा म्हणतोय शिवाजी राजे तुम्हाला वाटत असेल तुमच्या कवळ्या पुरींच्या अब्रू वाचावी तर आयुष्यात दोन गोष्टी मला द्या पहिली गोष्ट तुम्ही घेतलेले सगळे किल्ले माझ्या नावावरती करा राजे म्हणले मिर्झा काय पाहिजे ते द्यायला तयार आहे पण कवळ्या लेकींच्या आब्रूला हात लागता का म्हणे ना आता एखादा असता मतदारसंघ वाचवण्यासाठी आमची माणसं किती प्रयत्न करतात पण महाराजांनी नाही केला महाराजांनी समृद्ध इतिहास या माईमाऊलींसाठी तह करायचा ठरवला शिवाजी महाराजांनी मिरजाला तेवीस किल्ले के बहाल केले उरले फक्त सोळा किल्ले सगळ्या म्हटल्या सपल्या आता डोक्याची केस उकडून घ्यायला राजा विष पिऊन मरेल काय उरला ह्याच्याकडं नाही राणावनातल्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या हातात समशेरी देऊन ज्या राजानं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न बघितलं त्या शिवाजी राजाचं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न भंगलं भंगलं नाही महाराजांचा तह झाला त्यावेळी महाराजांकडे फक्त सोळा किल्ले होते नऊ वर्षांनी महाराजांचा राज्याभिषेक झाला राज्याभिषेक शके नोंदय महाराजांकडे तीनशे पासष्ट किल्ल्यांचं साम्राज्य आहे तीनशे पासष्ट रडत बसले आता आमचं बिघडले कोण नाही म्हणली घे बाटली करत आत्महत्या कोण सोडून गेली घे कासरा करत आत्महत्या बापाना आयफोन घेऊन दिला नाही म्हणून घे बाटली करत आत्महत्या स्टेटस बघितला नाही म्हणून घे कासरा करत आत्महत्या आत्महत्या कर अय कार्यक्रम सुटल्यानंतर कर कासऱ्याचे पैसे मी जगदीश भाऊ भागवतो पण मरताना एकदा तरी शिवाजी राजा संभाजी राजा आणि आई आणि वडील का आणि मग मर मदर्स डे आज मदर्स डे प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला स्टेटस असेल आईला असं घेऊन आई मतृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा मदर्स डे च्या हार्दिक शुभेच्छा आज मदर्स डे पण छातीवर आईला कधी विचारले का आई वर्षभर फटकी साडी घातलीच बर का सकाळी सात ला कॉलेजला डबा मला तयार करून दिलीस आई या दिवाळीला मला नवीन ड्रेस नको बर का या दिवाळीला तुला नवीन साडी घेऊ कधी विचार नको आपण कधी विचारले अरे बेगडी प्रेम करतो आपण आई स्टेटस फक्त मातृदीन पितृदिनला ठेवतो बापाला कधी विचारले का लग्न झाल्यानंतर बापाचे एकदा बनेल बघा बाप कधी म्हणलाय का यावी मला नवीन कपडे घेऊ नाही म्हणत जन्माला आल्यापासून तुम्ही मोठे होईपर्यंत तुमचा सगळा खर्च भाप बागवतो बापाला कधी विचारले का वर्षभर फाटक्या कपडे घातले या दिवाळीला मला कपडे नको तुम्हाला कपडे घेऊ नाही विचारत आपण बेगडी प्रेम करतो आपण स्टेटस ठेवला नाही म्हणून आत्महत्या करतो आपण पोरांनो आत्महत्या करू नका स्टेटस ठेवत बसू नका आयुष्यात स्वतःचा स्टेटस असा निर्माण करा लोकांनी तुमचा स्टेटस स्टेटस ला ठेवला पाहिजे तीनशे तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीत असा एक राजा होऊन गेला ज्या राजानं स्वतःचा स्टेटस निर्माण केला आज इथली माणसं स्वतःच्या स्टेटसला त्या माणसाचा स्टेटस ठेवतात द नेम ऑफ छत्रपती संभाजी महाराज <णगाँ> आता काय सांगतोय कांदू नाही का तेव्हापासून औरंगजेबाने दिल्लीतनं आग्रावरनं महाराजाने एक पत्र पाठवलं आणि पत्रात औरंगजेब म्हणतोय शिवाजीराजे माझ्या साव्या वाढदिवसाला तुम्ही मला भेटायला आग्र्याला या त्या पण भेटण्याचा हॅप्पी बर्थडे हाफ तिकीट नव्हतं महिन्याला पंधराशे रुपये येत नव्हते घोड्यावरती बसून जायला लागायचं आणि जायला निघाले सोबत घेतले संभाजी महाराजांना जायला तीन महिने लागले वर्जीकर पोरांनो मला प्रश्न सांगा जाताना बापलेक वाटेत एकमेकाला काहीतरी बोलले असतील की काहीतरी बोलले असतील काय म्हणले असतील शिवाजीराजे संभाजीराजांना अ वर्जीला दोन एकर घेऊन ठेवले ऊस लावून मोकळा हो का कापूस लावून मोकळा हो का जळगावला नाही सांगितलं सांगितले एका बापान आपल्या पोराला तुम्ही तुमच्या बापाचा संघर्ष बघितला असेल पण शंभूराजे इथून पुढे तुम्ही तुमच्या बापाचा स्वाभिमान बघा एका बापाने आपल्या पोराला सांगितले दोघांचे फोटो बघा शिवरायांचे संभाजीराजांचे शिवाजी राजांच्या एका हातात ढालाय आणि एका हातात तलवार आहे पण संभाजी राजांच्या पाठीवर ढालाय आणि हातात तलवार आहे असं का शिवरायांनी सांगितलंय संभाजीराजांना शंभूर दे आतापर्यंत शत्रू समोर ना माझ्या समोर तर वार करायला इथून पुढे शत्रू पाठी मागण्या घरात न वार करणारे असणारे जपून राहावा एका बापानं आपल्या पोराला सांगितले तुमच्या पोटी वाटतो छावा जन्माला यावा यासाठी बाप पहिल्यांदा सिंह असला पाहिजे संभाजीराजांचे वडील छत्रपती शिवाजी महाराज सिंह होते त्यांच्या पोटी संभाजी राजा नावाचा छावा जन्माला आला शिवाजीराजा औरंगजेबाच्या दरबारात गेले आणि औरंगजेबाने झरी चाल टाकली शिवरायानं मागच्या रंगात उभा केलं आणि महाराष्ट्राचा सह्याद्री उपाय माझा अपमान दिलेला सगळ्या मनसबधारी फेकला आणि शिवाजीराजे निघून गेले आणि हो जगात कुणी अपमान केला नव्हता अखंड जगात अपमान फक्त एकाच वाघानं केला नाव छत्रपती शिवाजी महाराज तेव्हापासून कांदू नयका तेव्हापासून शिवाजी महाराज औरंगजेबाच्या दरबारात कधी गेले नाहीत पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून संभाजीराजे औरंगजेबाच्या दरबारात येत जात असत कांदिव नायका बर का औरंगजेबाचा एक हत्ती होता महाराजांचा तह झालाय सगळे किल्ले दिलेत आणि महाराज तिकडे गेलेत आता हत्तीला संभाजीराजे घ्यायचे आणि सगळ्या गल्ली नाही फिरायचे या बारक्या पोराची चष्टा करावी म्हणून औरंगजेबाने संभाजीराजांना बोलावणं धाडलं आणि संभाजीराजे आले आणि औरंगजेब एक प्रश्न विचारतोय संभाजीराजांना देऊन नायका काय विचारतोय औरंगजेब विचारतोय शंभू राजे हमने सुना है ये हाथी आपको बहुत पसंद थे लेकिन शंभू राजे मेरा हाथी इतना बड़ा है और आप इतने छोटे हो इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे काय प्रश्न विचारलाय शंभूराजे हे हाती इतका बरा है मेरा आप इतने छोटे होती को महाराष्ट्र मे कैसे एवढे एवढे शंभूराजे औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतात अरे औरंगजेब हे तो जानवर है अरे औरंगजेब हे तो जानवर है, है। बैठकर जायंगे नाही आया तो खिच ले जाएंगे जायगे औरंगजेब हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए वो भी महाराष्ट्र में उन्हें आप आगरा कैसे ले आओगे बानेदार पने समय सूचकता दाखवणं काय असतं संभाजी राजांनी शिकवलं तीन एप्रिल सोळाशे ऐंशी स्वराज्यात एक दुःखद घटना घडली शिवरायांचे निधन झालं शिवरायांचं निधन झालं आणि निधन झाल्याबरोबर काही मंत्र्यांनी सोबत घेऊन रायगडावरती नवीन कुटील कार्यस्थान तयार करायला चालू केलं राजाराम महाराजांना गादीवरती बसवलं आणि त्यांच्या सहाय्यानं संभाजी राजांना गिरफ्तार करायचं ठरवलं मंत्र्यांना सोबत घेतलं आणि या मंत्र्यांनी हंबीर मामांना एक पत्र पाठवलं पत, मंत्री म्हणतात पत्रात हंबीर मामा, मामा तुम्ही राजाराम महाराजांच्या सत्य मामा त्या संभाजीचे सुपुत्र तुम्ही चुलत मामा मामा एक काम करा संभाजीला पकडायला पन्हाळ्याकडे चला मंत्री म्हणते तुमचा भाचा राजाराम महाराज गादीवरती बसेल संभाजी राजा गिरफ्तार करू तुमचा भाचा राज्य करेल एखादा मामा असता पोरगा आता गादीवरती बसायला लागलाय चला मामा लय घातक असतो पण संभाजी राजांचा मामा चांगला होता हंबीर मामानी पत्र पाठवलं मंत्र्यांना या चला संभाजीराज पकडू मंत्री लगुन उठाले सोबत, सोबत हंबीर मामा घेतले आणि हंबीर मामा पनावरती गेले तलवार हंबीर मामा म्हणाले फिरून घ्या मंत्री सगळे ताब्यात मंत्र्यांना सुसायचं बंद झालं सोबत आमच्या सोबत आलेत आणि आम्हा ताब्यात घ्या म्हणते सगळे मंत्री ताब्यात पकडले आणि हंबीर मामा म्हणते शंभूराज अहो शिवाजीराज मरून दहा दिवस नाही झालं त्यांच्या पोटच्या गोळाला पकडायला आलेत एवढी साधी गोष्ट हंबीर मामांना सहन होत नाही शेवटी संभाजीराजांनी विचारलं हंबीर मामांना हंबीर मामा तुम्ही तर शिवरायांचे सक्के आणि राजाराम महाराजांचे जवळचे मामा अगदी जवळचे शिवरायांचे विश्वास तुम्ही सक्के मामा पण हंबीर मामा तुम्ही माझे चुलत मामा राजाराम महाराजांचे सक्के मामा पण तरी सुद्धा तुम्ही माझ्यासोबत का उभा राहिलात हवी हंबीर मामा म्हणतात संभाजीराजे शिवरायांनी एक सांगितले लढताना आपल्या मध्ये घरची नाती आणि गोती कधी आणायची नाहीत पहिल्यांदा स्वराज्य आणि मग नातीन मग गोती पहिल्यांदा स्वराज्याला इथल्या लोकांनी प्राधान्य दिलं आणि संभाज बर। संभाजीराजे रायगडावरती आले आल्या बरोबर राजांनी पहिला फतवा काढला विचारले हंबीर मामांना अशी कुठली जागा आहे जे लवकरात लवकर औरंगजेबाची घेतली जाईल हमीरा सांगितलं दोन जागा आहे कुठली पहिली जागा ती म्हणजे औरंगजेबाचं आवडतं शहर बुर्राणपुरा तुमच्या इथं जवळ आहे शंभर किलोमीटर अंतरावरती बुर्राणपुरा औरंगजेबाचं आवडतं शहर का औरंगजेबाचं आयुष्यातलं पहिलं प्रेम प्रकरण झालं त्या बुर्राणपूर आता प्रेम प्रकरण म्हटला काळजाचा विषय आणि त्याच्या दोन बहिणी मेल्या त्या सुद्धा बुर्रानपुरात म्हणून ठरवलं पहिलं बुर्राणपुरा आणि दुसरं औरंगाबाद औरंगजेबाच्या नावानं वसवलेलं शहर सांगितलं घोडी गेली बुर्रानपुरामध्ये लुटली बुर्रानपुरा एवढं लुटलं एवढं लुटलं शिवाय काही शिल्लक ठेवलंच नाही औरंगजेबाला पहिला झटका सण होत न होतय तोपर्यंत संभाजीराजेने दुसरा झटका दिला औरंगाबाद औरंगजेबाच्या नाव शर एवढं लुटलं एवढं लुटलं औरंगजेबाच्या नावाशिवाय तिथं काही शिल्लक ठेवलंच नाही मराठी गायब आले आणि ते नाव सुद्धा आता मराठीने गायब करून टाकलं आणि त्याचं छत्रपती संभाजी नगर करून टाकलं आम्ही कधीच कोणाचं काही शिल्लक ठेवत नाही आणि ही बातमी औरंगजेबाला कळाली आणि चौथला आणि निघाला खास सह्याद्री जिंकायला संभाजी राजांना मारायला उभ्या आयुष्यात शिवरायांच्या औरंगजेब एकदा सुद्धा महाराष्ट्रात आला नाही कांदू ऐका शिवरायांचं निधन झालं सोळाशे ऐंशी साली आणि औरंगजेब महाराष्ट्रात आला सोळाशे एक्क्याऐंशी साली शिवरायांच्या मृत्यूनंतर तब्बल एक वर्षांनी तो महाराष्ट्रात आला आणि यायला निघाला फक्त संभाजीराजांच्या सरदारांची संख्या चौदा हजार आणि औरंगजेबाचं सरदार त्याच्या सरदारांची संख्या तब्बल तेरा लाख आणि एका सरदाराच्या खाली चाळीस हजाराची फौज घरात गणित गेल्यावरती करा सोबत एक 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 लढाऊ सैनिक घेतलं आणि निघाला महाराष्ट्राकडं रायगडावरती शंभू राजे उभारले होते एक आला संभा रायगड पण आहे औरंगजेब याला निघाला आणि महाराजांचा एक मावळा संभाजीराजांकडे आला राज औरंगजेब महाराष्ट्राकडे याला निघालाय आणि राजा कड्यावरती गेले आणि स्वराज्याचा राजा कडाला येऊ द्या औरंगजेबाला अखेर त्याला त्याच्या मरणाची जागा कळली तर आता बघेल्या छायाचा कावा

संभाजी इकडे शिवून ठेवले अरे कुठं कुठं ठिक लावावी तुला कळना ना दमला वैतागला आणि सरदाराला बोलवलं क्या करता हो खाली किल्ल्यात पॅन का बैठता हो कापर संभा क्यों नाही गिरफ्तार होता त्या औरंगजेबाचा सरदार म्हणतोय हुजूर हो संभा सैतान है अरे तो हम फिर कहा सैतान से कम है फिर भी क्यू शिकस्त कौन जाएगा ना ना हुजूर ना कहा भी भेज दो के सामने नहीं हुजूर बहुत मारताय हुजूर बहुत मारताय हुजूर वो संभा। जौला है ज्वाला त्याची समशेर चाला लागली माग थांबत नाही मारताना शत्रूचा विचार सुद्धा करत नाही ना हुजूर ना शेवटी औरंगजेब थांबला आणि पहिलाच घासाला खडा लागायला नको मग त्याने एका सरदारला बोलवलं त्याचं नाव शाबुद्दीन खान बेण्याच्या नावात शाबूद आला विचारलं ऐसा कोणसा किल्ला आहे जे जल लिया जा सकता है आणि शाबुद्दीन खानानं सांगितलं नाशिक पासून दिंडोरी आणि दिंडोरी पासून जवळ रामसेज नावाचा किल्ला आहे रामाजी पवार आणि त्याचे सातशे मावळे त्या किल्ल्याचं रक्षण करतात औरंगजेबाने विचारलं ऐसा है। कितना सैनिक चा सैनिक द्या हुजूर हुजूर औरंगजेबाने विचारलं शाबुद्दीन खान कितने दिनो मे किल्ला नेलो गे हुजूर सकाळचा नाश्ता करून जातो संध्याकाळचा जेवणाला किल्ला घेऊनच महागारी येतो एवढा कॉन्फिडन्स दहा हजाराची फौज घेतली औरंगजेबाने विचारलं तोपे हे उनके पास हुजूर なるकोला लेवचूर खाली पत्तरे पत्तर मारते और पत्तर परी जीते इससे मराटे है वो ठीक है जल से जल किला लो चाबुद्दीन खानाला तने रामशेज दा वेडा टाकना 700 मराठीवरती आणि हा निघाला चलो आगे चलो आगे चलो आगे, आगे त्याचं एक एक सरदार एक एक सरदार वरती वरती जाणार किल्लाच्या निम्याच्या वरती आलं त्याला वाटलं मराठी भीले म्हटलं ही साक्षी राहते काय करणार ती त्याला कॉन्फिडन्स वाढला किल्ला जिंकला वाटत किल्ल्याच्या निम्म्याच्या वरती आलं तस मराठा उतून उभे राहिले त्यांनी हातात दगडे घेतली गोपण्या घेतला फिरवली गार, गार, गार दगड आला फिर सप एक, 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 एक त्या शाबुद्दीन खानाच्या सैनिकाला डोक्यात लागा लागला दगडाला ला? लागलेले ला डोकं घेऊन शाबुद्दीन खाना सैनिक ज्या स्पीड न वरती गेल त्या त्या न खाली उपयोग आले हैसी जंग हुजूर ना देखी हमने दगड कुठं मारते तुम्ही म्हणला तलवारी घेऊन आले बेनी दगड मारायला लागली ती एका दिवसात किल्ला घेतो म्हणजे संध्याकाळी स्वतःच्या शामीना जखमा शिकत बसला होता किया जिंदगी ना देखी मग माझं कायम सांगणं असत ज्याच्याकडे पैसा आहे त्यानं मंडळासाठी पैसा द्यावा गावासाठी पैसा द्यावा ज्याच्याकडे पैसा नाही त्यानं गावासाठी काम करावं पण ज्याच्याकडे दोन्ही गोष्टी नाही त्या बेनीनं ग बसावं ते बोलणार असंच झालं पाहिजे गावात गौतमी चाली पाहिजे त्याशिवाय आपण येतच नसतो असाच एक होता त्यांच्यात शाबुद्दीन खानाने विचारलं क्या किया जाय एक जण उठला हुजूर ऐसा करते म्हणला हा बोलो कैसा करते हुजूर काल कर चालत चालत गेलो बेनेन दगड मारली डोक्यात बसले हुजूर हा उद्या चालत चालत नाही जायचं उद्या सरपटत सरपटत जायचं दगड मारली वरण जातील लागणार नाहीत ठीक आहे कल केला ताबे मिलेंगे सगळं सैनिक तयार झालं सरपटत सरपट त्या शाबुद्दीन खानाचं सैनिक किल्ल्याच्या रामसेटच्या वरती जायला लागलं मराठीवरती शांत बघ खाली चल पुढं बघ खाली चल पुढं एखादा दगड याचा डोक्या लागायचा टेन्शन नको खाली बगत सरपटत सरपटत शाबुद्दीन खानाचा सैनिक आलं तसा याचा कॉन्फिडन्स वाढला वाटलं रात्रभर मराठी दगडे मारून शांत बसले असतील दमले असतील तसा निम्याच्या वरती सरपट झाला तसे मराठ्या उठून उभा राहिले या मराठ्यांनी रात्री दगडी शिराव तयार केल्या होत्या त्या दगडी शिरावर सरपटणाऱ्या एक महिना दोन महिना तीन महिना चार महिना दोन वर्ष झाली एका दिवसात किल्ला घेतो मंडळाला शाबुद्दीन खान दोन वर्ष सातशे मराठ्यांशी लढायला लागला कोणामुळे छत्रपती संभाजी महाराजांमुळे शेवटी औरंगजेबाने शाबुद्दीन खान एक पत्र पाठवलं शाबुद्दीन खान तुम्हारा एक दिन कितने सालों का होता है मनला म्हणला प्रमोशन महागारी बोलवला आणि विचारलं कौन जायगा एक जण उठला मे फतेजेब म्हणतोय हे फतेह खान फते खान। फते खान एक फे जिंदी ऐसा नहीं बोलूगा एक दे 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 एक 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 एक, एक फते दे दे। अरे एका एक विजयासाठी तडफडत होता, होता सरजा संभाजी राजांमुळे शेवटी फतेखान म्हणला मे ले गा किला विचारलं किती सैनिक चा एक लाखाची फौज फतेखानाला दिली आला रामसेजला ला वेळा रा टाकला आणि फतेखानने तोफखाना प्रमुखाला बोलवलं आणि विचारलं के पास तोफे हे दारू गोला सुभा किल्ला ताब्यामध्ये गे एक काम करा म्हणला किल्ल्याच्या बाजूने तोफा लावा सकाळी उठायचं एक वया किल्ल्यावरती टाकायचा आणि किल्ला ताब्यात घ्यायचा ठरलं तोफा लावल्या सायंकाळी सगळं सैनिक झोपी गेलं गे गे आणि ऐन मध्यरात्री दोन वाजता मराठे खाली आले मराठे लेटच आले सुदर्शन शिंदे सुद्धा लेटच आला या मराठ्याने तलवारा बाहेर काढला युद्ध तो फते उठला क्या हो गया मराठे गायब फतेकांना विचारले अरे कौन आगे येते हुजूर मरा क्या आगे येते ठीक आहे कल सुबह केला ताबे मिलेंगे सकाळी उठला मशाल घेतली तोफेच्या जवळ गेला तोफेला मशाल लावणार एक गोळा किल्ल्यावरती टाकणार तो पण किल्ल्यावर गोळा खाली सुईस -सुई करताला तसा फतेह खानचा तोफखाना प्रोग बनला तोफे पिचे लो तोफे पिचे लो फतेह खानला सुचायचं बंद झालं फतेह विचारलं अरे क्या हो गया तो ये फतेखानचा तोफखाना प्रगटतोय हुजूर मराठोने ऊपर से गोलाबारी कर दिए क्या फतेखान म्हणतो मैंने तर को पूछा था मराठो के पास तो हे है हुजूर दारू गोला नहीं हुजूर फिर क्या आसमान से बरस रहा है क्या म्हटला दारू गोला म्हटला हुजूर बेण्यांकडं तोफा नाहीत बेण्यांकडे डोकत राय हुजूर या बेणीने रात्री किल्ल्यावरची सगळी लाकडं तोडलेत आणि त्या लाकडाच्या तोफा तयार केलेत हुजूर त्यांची एक आपल्या शंभर दोनशे तीनशे तोफांना भरे अरे तोफा तयार के गोळा किती चलाया मग तो म्हणतोय हुजूर संध्याकाळी कसं लालते म्हणले आपलाच दारुगोळा म्हणली की बेणीने असं फसवलंय म्हणली आणि नऊ वर्ष लढत राहिला रामाजी पवारनी एक किल्ला संभाजीराजांचा नऊ वर्ष लढवला तीनशे पासष्ट किल्ले घ्यायला औरंगजेबाला किती वर्ष लागतील अख्खी हयात निघून जाईल पण किल्ला जिंकता येणार नाही शेवटी माघारी जायला निघाला अरे धक्का निघा म्हटला औरंगजेब सह्याद्रीचा एक कण सुद्धा जिंकून जाऊ शकला नाही गेला थेट आदिलशाही कड एका वर्षात आदिलशाही घेतली गेला थेट निजामशाही कड दीड वर्षात निजामशाही घेतली आणि तीन जिल्ह्यांचं हे स्वराज्य जिंकायला नऊ वर्ष कुत्र्यासारखा पळत राहिला तरी जिंकू शकला नाही कोणामुळे छत्रपती संभाजी महाराजांमुळे तो जसा आदिलशाह गेला आदिलशाहीकडे औरंगजेब गेला तसं संभाजी महाराजांनी औरंगजेबाला मारायचं ठरवलं कान देऊन ऐका औरंगजेबाचा मुलगा अकबर हा संभाजी राजांकडे आला आणि महाराजांनी काय सांगितलं अकबर आला तू एक काम कर झाजत बस आणि झाज घेऊन तू थेट इराणला जा इराणचा शहाबाज दुसरा याचं काही सैनिक घे आणि तू थेट दिल्लीवरती आक्रमण कर तू जसा दिल्लीवरती आक्रमण थेट, थेट। न येता दिल्ली वाचवायला दिल्लीकडे जाईल स्वराज्य सुरक्षित राहील वाटेत मध्येच आम्ही दोघ मालोजी बाबा मिळ मिळून औरंगजेबाची कबर खोदू ठरलं औरंगजेबाला मारायचं अकबराला संभाजी महाराजांनी जहाजात बसवले सुद्धा बसायचं इराणला जायचं सैनिक घ्यायचं दिल्लीवरती आक्रमण करायचं ठरलं अकबर झाजात बसला आणि समुद्रात गेल्यावरती जहाज भरकटलं आणि दीड वर्षांनी ते मस्कतला गेलं आणि मस्कत, मस्कत इराणला जायला त्याला सहा महिने लागले आणि इराण वरन दिल्लीवरती आला त्याला आठ महिने लागले आणि वाटेत त्याला बातमी कळाली संगमेश्वरकडं संभाजी राजांना गिरफ्तार करायला निघालेत सायंकाळी दोन वाजता संभाजीराजे संगमेश्वर मध्ये शांत बसले होते पन्हाळ्यावरती मालोजी बाबा हातात तलवार घेऊन राखण करत होते संताजी पळत आले बाबा हो मालोजी बाबा संभाजीराजे एवढ्या रात्री संगमेश्वराच्या सरदेसाईंच्या ना आंबा घाटाच्या मार्गे कुठं चाललेत मालोजी बाबा कड्यावरती गेले हातात दुर्बीण घेतली बघितलं हातात दुर्बीन निसटली अरे घोड्यावरती बसा अरे झालाय संभाजी राजा एकताय अरे झालाय घोड्यावरती बस संताजी लवकरात लवकर राजाला वाचलं पाहिजे शिवाजी राजाच्या लेखाला वाचलं पाहिजे निघा निघा लवकरात लवकर संगमेश्वर जवळ करा घोडी निघाले व्या वेगानं पत निघाली मुखर खान पोचायच्या अगोदर मालोजी बाबांनी संताजी बाबा सैनिक घेऊन संगमेश्वर मध्ये पोचले आणि संभाजीराजांना सांगतात मालोजी बाबा संभाजी पाचशे नावडी नावाची नदी नदी नदीत न जावा संभाजीराजे घोड्यावरती बसले कवी कलशांना घोड्यावरती घेतलं आणि संभाजीराजे नावडीकडे पळत निघाले नावडी नदी जवळ गेले पण जाताना कवी कलश घोड्यावरनं खाली पडले संभाजीराजे पुढे गेले घोड्या घेऊन